D N A news Nashik, शोध सत्याचा.
मागील पाच वर्षांपासून महिला बालकल्याण विभागाअंतर्गत काम करणाऱ्या सहाशे चाळीस अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना भविष्य निर्वाह निधी देण्यात आला नाहीये. तब्बल पाच कोटी अठ्ठ्याहत्तर लाखांपेक्षा अधिक रक्कम व्याजासहित थकलेली असल्यानं आता या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस आक्रमक झाल्यात. दरम्यान पीएफची रक्कम त्वरित देण्यात यावी या मागणीसाठी म्युनिसिपल कर्मचारी कामगार सेना अध्यक्ष सुधाकर बडगुजर यांच्या नेतृत्वामध्ये पीएफ आयुक्त कार्यालयावर नुकतंच ठिय्या आंदोलन करण्यात आलं. प्रत्येक अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांची प्रत्येकी दोन लाख रुपयांची थकबाकी आणि त्यावरील आठ टक्के व्याज अशी रक्कम गेल्या पाच वर्षांपासून महापालिकेकडे प्रलंबित आहे. भविष्य निर्वाह निधी आयुक्त कार्यालयानं पाच कोटी अठ्ठ्याहत्तर लाख इतकी रक्कम भविष्य निर्वाह निधी विभागाकडे जमा करावी असा आदेश दिलेले असताना देखील यामध्ये चालढकल केली जात असल्याचा आरोप यावेळी करण्यात आलाय.
कमिशनर साहेब स्वतः इथं हजर आहेत. अनिल कुमार सर यांच्याशी जवळजवळ अर्धा तास डिस्कशन झालेलं या विषयावरती आणि महापालिकेचे मेयर साहेब जे आहेत उपायुक्त, यांनी आमच्या एकत्र मिटिंगमध्ये जी चर्चा झाली हे तुम्हाला सांगणं गरजेचं आहे. दोन हजार अकरापासून तर सोळापर्यंत तुम्हाला जो पी एफची जी रक्कम तुमच्या खात्यावर जमा व्हायला पाहिजे होती ती जमा झालेली नाही. ती रक्कम आहे दोन लाखच्या समथिंग काही प्रत्येकाला दोन लाखच्या जवळपास आणि प्लस दोन हजार अकरापासून तर आतापर्यंतचा इंटरेस्ट व्याज जे काही असेल ते ती जमा करण्याची जबाबदारी त्यांनी आमच्याकडे आठ दिवसाची मुदत मागितली. आम्ही त्यांना सहा दिवसाची मुदत दिलेली आहे. सहा दिवसात जर तुमच्या अकाउंटवर पैसे जमा झाले नाही तर मग आपल्याला नेक्स्ट भूमिका काय घ्यायची ती आपण घेणार आहोत. पण त्यांच्या बोलण्यातनं जे आलं ते तुम्हाला कळवलं पाहिजे. त्यांच्या बोलण्यातनं दोन मुद्दे चांगले आले की तुम्हाला वयाच्या अठ्ठावन्न वर्षानंतर सेवानिवृत्तीनंतर तुम्हाला पेन्शन योजना लागू होईल चार ते पाच हजार. ऐकून घ्या, आणि लाईफ लॉंग त्यांनी आपल्याबद्दल दाखवलेली सहानुभूती, त्यामुळे त्यांचं जोरात एकदा टाळ्यांच्या गजराने. एखादी महिला गेली, तिला सात लाख रुपयापर्यंत इन्शुरन्स, कुटुंबात विमा हा पी एफ ऑफिस देणार. पंचवीस वर्ष वय होईपर्यंत पी एफ ऑफिस त्यांना पेन्शन देणार, जर एखादा अपघाती मृत्यू झाल्यानंतर. हे एक महत्वाचं आहे. जे चर्चेमध्ये ठरलं आहे, त्यामुळे आपलं आंदोलन आजचं आपण तूर्त स्थगित करण्याचा निर्णय घेतला आहे. सहा दिवसाची मुदत त्यांना देतोय. मान्य आहे ना तुम्हाला? दिवाळीच्या आधी तुम्हाला तुमचे पैसे ट्रान्सफर होऊन जातील आणि लाडक्या बहीण योजनेपेक्षा ह्या बहिणीची योजना चांगली आहे. जर आपले पैसे ट्रान्सफर नाही केले तर यांच्यावर गुन्हे दाखल करण्याची कारवाई साहेब करणार. म्हणजे पत्र देतात तिथं तसं आपल्याला आज लेखी देतात.
लेखी देत आहेत.
जर यांनी सहा दिवसात तुमचे पैसे ट्रान्सफर नाही केले तर यांच्यावरती गुन्हे दाखल करण्याची तरतूद त्यांनी त्यांना दाखवली आणि ते म्हटले की सहा दिवसाच्या आत आम्ही करू असं सांगितलेलं आहे. पण ठीक आहे, आठ दिवस समजून घ्या आपण, सहाच्या ऐवजी आठ दिवस.
बड़ जी से मुलाकात हुई है. इन्होंने आशा वर्कर्स के बारे में सब बताई है बात. इनके बारे में ऑलरेडी पीएफ ऑफिस ने जब नगर निगम ने पैसे नहीं जमा कराए हैं तो इंक्वायरी करके वो हमने पैसा इनके बैंक खाते से रिकवरी भी की है. पैसे हमारे पास आ गए हैं सारे, अब वो सबके खाते में क्रेडिट करना है. ये इन्होंने प्रॉमिस किया है. नील जी भी आए हुए हैं नगर निगम से. मंडे को ये रिटर्न्स दे रहे हैं. जैसे ही वो रिटर्न्स आएगा एक एक साल की एक एक दिन में वो सबको आपको क्रेडिट होगी. इंटरेस्ट का कोई भी लॉस नहीं होगा. जब भी जब का ये पैसा क्रेडिट है उस समय से मंथली कंपाउंडेड आपको सारे के खाते में ब्याज भी मिलेंगे आपको. किसी को हर साल इसका अलग अलग है.
ब्याज वो साढ़े आठ टक्का रहेगा.
अभी एट पॉइंट वन फाइव है, कभी एट पॉइंट टू फाइव है, एट पॉइंट फाइव भी पहले रही है. तो जो साल का जो ब्याज डिक्लेयर किया गवर्नमेंट ने वही ब्याज आपके सबके खाते में क्रेडिट भी.
दरम्यान आक्रमक होत असलेले हे आंदोलन गांभीर्यानं घेऊन तसेच महापालिकेच्या गलथान कारभाराची दखल घेऊन पीएफ कार्यालयानं तीस सप्टेंबरपर्यंत रक्कम संबंधितांच्या खात्यात वर्ग करावी, अन्यथा कायदेशीर कार्यवाही केली जाईल असं पत्र पीएफ कार्यालयाकडून महापालिकेला बजावण्यात आलंय. यामुळे अवघ्या काही तासातच हा संप मागे घेण्यात आला. यावेळी शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर, महानगर प्रमुख विलास शिंदे, डी जे सूर्यवंशी, देवानंद बिरारी यांच्यासह शेकडो अंगणवाडी सेविका आणि मदतनीस सहभागी झाले होते. Bureau report, D N A Nashik news, Nashik.